आता त्यांनी डिक्लेअर केली की सुरू होती, त्याच्यामुळे मग मी इकडं आलो आणि इकडं वेगवेगळ्या भागातले लोक, सोलापूर जिल्ह्यातले, आमच्या सांगली मिरज कुपवाड परिसरातले, पुण्यातले, पिंपरी चिंचवडमधले असे लोक येत होते, भेटत होते. उद्या पण सकाळी सात वाजल्यापासून मी ह्या सगळ्यांना वेळ दिलेला आहे. काहींना कुठल्या प्रभागाच्या बद्दल काही सांगायचं आहे, काहींचं वेगवेगळी मतं. निवडणुका म्हटल्यानंतर कसं झालं पत्रकार मित्रांनो, आमच्या निवडणुका झाल्या, कोणी आम्ही खासदार झालो, कोणी आमदार झालो, कोणी मंत्री झालो, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, सगळे काही पदं मिळाली आम्हाला. पण आमच्याकरता काम करणारे जे कार्यकर्ते त्यांची निवडणूक आहे. एकतर चार वर्ष निवडणुका झाल्या नाही, वास्तविक दोन हजार बावीसला व्हायला पाहिजे होत्या, त्या दोन हजार सव्वीस मध्ये आता होत आहेत. नवीन कार्यकर्त्यांना वाटतं की आपल्याला संधी मिळावी बऱ्याच जणांनी, आणि त्याच्यात खूप जणांना फार त्याच्यामध्ये कष्ट घ्यावे लागले की आता निवडणुका लागतील म्हणून कुणी कुणी प्रयत्न केले, परत निवडणुका पुढे गेल्या, असं करत करत या जरा सगळ्यांना म्हणजे जे इच्छुक उमेदवार होते त्यांना जरा त्रासच झालेला, ही गोष्ट खरी आहे. पण आता खऱ्या अर्थाने निवडणुका लागल्या आणि ह्याच्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे जिल्हा परिषद तालुका पंचायतीचा सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिलेला आहे की पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आरक्षण पाहिजे, त्याच्यात विशेषतः आपल्या विदर्भातल्या, नंतर मराठवाड्यातल्या दोन आणि विदर्भातल्या बहुतांशी आणि आपल्या उत्तर महाराष्ट्रातल्या काही अशा ह्या निवडणुकांचं पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आरक्षण आणतील निवडणूक आयोग, कारण सुप्रीम कोर्टाचेच आदेश आहेत. ते झाल्यावर त्याही जाहीर होतील.
दादा, मुख्यमंत्री आज असं म्हणाले की pune आणि पिंपरी चिंचवडमध्ये तुमच्यासोबत लढणार नाहीत, ते
दादा, युतीबद्दल मुख्यमंत्र्यांनी आज विधान केलं की पुण्यात राष्ट्रवादी
कारण दुसऱ्याचा फायदा व्हायला नको एकत्र लढ असं सांगतायत
स्वतंत्र लढणार आहेत.
म्हणून पण शिवसेने
मुख्यमंत्री.
शेवटी राज्याचे ते प्रमुख आहेत आणि त्यांनी त्यांना जे योग्य वाटतं ते स्टेटमेंट त्यांनी केलेलं आहे.
नाही, पण ठरलं होतं का?
असं ठरलंय दादा तुमचं pune आणि पिंपरी चिंचवड साठी ठरलंय का?
असं ठरलं का आता?
त्याच्यामध्ये त्यांनी जे काही मला त्यांनी काय सांगितलं ते माहिती नाही, परंतु ते त्यांनी सांगितलं याचा अर्थ चर्चा होऊनच झालेला असेल म्हणूनच ते बोलले असतील.
तुमच्याशी चर्चा झाली का दादा?
तुमच्याशी झाली असेल ना दादा चर्चा?
अरे बाबा, मी इथला कार्यक्रम संपल्या संपल्या इकडे आलो, मी टीव्ही पण बघितला नाही किंवा काही मला माहित नाही मुख्यमंत्र्यांनी काय स्टेटमेंट केलं.
तुमच्याशी चर्चा झाली का या संदर्भात? हा.
मी तर तुम्हाला म्हणतोय की मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट जे झालेलं आहे ते निश्चितपणे आम्ही अनेकदा एकत्र बसतो, चर्चा करतो, त्याच अनुषंगाने त्यांनी केलं असेल.
पण pune आणि पिंपरी चिंचवडसाठी काय रणनीती असणार?
जबाब दादा, दादा तुम्हाला तुम्हाला काही माहिती नाही का याच्याबद्दल?
थांब ना. pune आणि पिंपरी चिंचवडसाठी रणनीती काय असणार दादा?
दादा दादा तुम्हाला काही माहिती नाही
त्या संदर्भामध्ये रणनीती निवडणुका लढवायची असणार, दुसरे काय निवडणूक.
पण ते म्हणतात की
दादा, तुम्हाला याच्याबद्दल काही माहिती नाही का की pune आणि पिंपरी चिंचवड मध्ये हा
अरे बाबा, अनेक विषयाच्या बद्दल आम्ही चर्चा करतो, त्यांनी आता काय तुम्हाला सांगितलं हे मला माहिती नाही, पण तरी देखील मी सांगतो की त्यांनी सांगितलं याचा अर्थ विचारपूर्वकच त्यांनी स्टेटमेंट केलं असेल.
ते असं म्हणाले, ते म्हणाले Ajit Pawar यांच्याशी आमची चर्चा झालेली आहे, pune आणि पिंपरी चिंचवड मध्ये आम्ही एकत्र लढणार नाही असं ते म्हणाले.
ठीक आहे, बरोबर आहे.
मग दादा, दुसरं ऑप्शन आपल्याकडे पवार साहेबांसोबत युती करणार का?
दादा, आम्हाला दोघांना पुण्यातलं राजकारण कळतं.
राष्ट्रवादीची युती, दोन्ही राष्ट्रवादीची युती.
अरे बाबा, आत्ता निवडणूक जाहीर झाली, तुला काय कळ, जरा कळ काढ, जरा कळ काढ, पेशन्स ठेव, पेशन्स ठेव सारखं.
दादा दादा शिवसेना
त्यामध्ये ऐक ना, आता चार वाजता का पाच वाजता डिक्लेअर झालंय, आता सगळीकडं त्याचा बोबाटा झालेला आहे. आता बरेच जण वेगवेगळ्या ठिकाणी उमेदवारी मागण्याचा प्रयत्न करतायत आणि वेगवेगळे पक्ष कसे प्रभाग स्ट्रॉंग होतील अशा प्रकारचा प्रयत्न करतायत. आता ते आम्ही काय केलं, मागे पंधरा वर्ष लोक महाविकास आघाडीमध्ये काम करत असताना आम्ही आणि काँग्रेसवाले काय करायचो, किंवा आमचे मित्रपक्ष शेका पक्ष होता तेव्हा, किंवा इतर आर पी I Athawale साहेब तेव्हा आमच्याबरोबर काही काळात होते, तर त्या काळामध्ये आम्ही स्थानिक जी काही जिल्हा असेल किंवा कॉर्पोरेशनला स्थानिक ते शहर असेल तिथल्या जिल्हाध्यक्षांना आणि तिथल्या जे काही आजी माजी पदाधिकारी, आमदार, खासदारांना तो अधिकार द्यायचो की तिथली एक राजकीय परिस्थिती बघून तुम्ही तुमचे निर्णय घ्या, आणि तशा पद्धतीनं ते निर्णय घ्यायचे आणि निवडणुका व्हायच्या.
दादा, महायुतीमध्ये जे नेत्यांमध्ये एकमेकांना घेतलं जाते, म्हणजे शिवसेनेचे पदाधिकारी घेतले जातात, भाजप शिवसेनेचे पदाधिकारी घेते.
बरं, मग तुम्ही तयारी
आज devendra fadnavis बोलताना असं म्हणाले की शिंदे आणि आमच्यामध्ये असं ठरले की एकमेकांचे पदाधिकारी पक्षामध्ये घ्यायचं नाही, मात्र तुमच्या पक्षाबद्दल ते काय बोललेले नाहीयेत. आगामी काळामधले तुमच्या पक्षातले नेते पदाधिकारी सुद्धा घेण्यासाठी त्यांनी ग्रीन सिग्नल दिलेला आहे.
असं तुला ते म्हणलं.
इनडायरेक्टली त्यांनी बोललेलं आहे.
त्यांचं स्टेटमेंट तसं होतं दादा.
हा, मग मी मी मी
शिंदेचं नाव त्यांनी घेतलं, तुमचं नाव नाही घेतलं,
शिंदेचं स्पेसिफिक नाव घेतलंय त्यांनी.
मी त्याच्या मी त्याच्यामध्ये त्यांच्याशी बोलीन की बाबा असं पत्रकार मित्र विचारत होते, कारण माझं त्यांचं बोलणं काल आम्ही दोघे जण Nagpur हून येताना त्याच्या संदर्भामध्ये काही बोलणं झालेलं आहे, परंतु त्यांनी काय बोलावं तुमच्या समोर हा त्यांचा सर्वस्वी अधिकार आहे.
तुमचं नाव नाही घेतलं.
पण तुम्ही आता हे मला प्रश्नच विचारताय तर त्याच्याबद्दल पत्रकार मित्रांनी पुण्याच्या अशा अशा प्रकारचा प्रश्न विचारला तर तुम्ही शिंदे साहेबांचं नाव घेतलं आणि माझं नाव घेतलं नाही, त्याच्यामुळं त्यांना एक बातमी त्याच्यातनं होऊ शकते किंवा तुमच्या कुणाच्या सूत्रांच्या माहितीनुसार ते नाही.
सूत्र नाही, डायरेक्ट बोलले.
सीएम बोलले
अरे पण ते ते तसं बोलले, परंतु तुम्ही त्याचा अर्थ मराठी भाषेचा कसा अर्थ काढावा तसा काढतायत.
तर दादा नाव नाही घेतलं, तुम्ही महायुतीमध्ये एक प्रमुख पक्ष आहात, शिंदेचं नाव घेतलं, तुमचं घेतलं नाही, त्याच्यामुळे इनडायरेक्टली
ठीक आहे, मी विचारतो ना बाबा, विचारून सांगतो ना.
दादा, भाजप भाजपसोबत शिवसेना असणार आहे, तुम्ही कुणाशी इतर पक्षांशी युती इथं घेणार आहात का कोणा?
वंचित बहुजन आघाडी आहे.
अजून मी ठरवलेलं नाहीये, योग्य वेळी योग्य निर्णय घेत.
दादा,
दादा ही लढत
चांगला निर्णय होईल.
ठीक आहे, उमेदवारी अर्ज भरायच्या आधीपर्यंत.
दादा, मुख्यमंत्री असं म्हणाले, मला आणि अजित पवारांना pune आणि पिंपरी चिंचवडचं राजकारण फार चांगलं कळतं.
दादा ही लढत मैत्रीपूर्ण होणार आहे का? दादा ही लढत मैत्रीपूर्ण होणार आहे का?
कोणाला?
तुम्हाला.
मुख्यमंत्री असं म्हणाले की मला आणि अजित पवारांना पिंपरी चिंचवडचं राजकारण फार चांगलं कळतं, दुसऱ्यांचा फायदा होऊ नये म्हणून आम्हाला वेगळं लढायचं.
मुख्यमंत्री म्हणाले.
ठीक आहे, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ना, मुख्यमंत्र्यांनी विचारपूर्वकच उत्तर दिलेलं आहे.
तुमच्यामध्ये मैत्रीपूर्ण लढत होणार
मैत्री त्यामध्ये तुम्हालाही माहिती आहे की पंचवीस वर्ष ती महानगरपालिका मी सांभाळलेली. तुम्ही अनेक पत्रकार, तुम्ही पत्रकार पण नव्हता, तुम्ही विद्यार्थी होता आणि त्याच्यातनं त्यावेळेस त्या शहराचा कसा सर्वांगीण विकास केला हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. परंतु दुर्दैवाने माझ्यातलेच बरेच जण दोन हजार सतराला बाजूला गेले आणि त्यामुळं तिथं भाजपच महानगरपालिका आलेली आपण पाहिली.
दादा, आम्ही नव्हतो पत्रकारितेत, पण तुमचं काम आम्ही बघत होतो. म्हणजे अनेकदा पिंपरी चिंचवडमध्ये तुमचं नाव घेतलं जायचं. आता पिंपरी चिंचवडचे कार्यकर्ते म्हणतात की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढू. आता तुम्ही त्यांना नाही सांगणार.
कुणाला सांगा?
पिंपरी चिंचवडचे त्यांचे कार्यकर्ते म्हणतात की आम्ही दोघं एकत्र लढू.
अरे मी मगाशी काय तुम्हाला सांगितलं की आम्ही महाविकास आघाडीमध्ये साधारण त्या त्या जिल्ह्यावर अधिकार द्यायचो. आता जिल्ह्यात कोण कोण काय काय ठरवतंय ते माझ्या माझ्याकडे माहिती येईलच ना.
दादा?
दादा, आज दिल्लीत दिल्लीत काँग्रेसचा मोर्चा निघाला होता वोट चोरीच्या विरोधात.
pune आणि पिंपरी चिंचवडमध्ये तुम्ही मैत्रीपूर्ण
त्या मोर्चामध्ये मोदी तेरी कबर खुदेगी, आज नहीं तो कल खुदेगी अशा प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या.
मी सांगू का, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी तुम्हाला मला जो सुसंस्कृतपणा शिकवला आणि राजकारणामध्ये सत्ताधारी विरोधक हे चालत असतं, परंतु पातळी कुठली ठेवायची असते ह्याचं भान सर्वच राजकीय पक्षांनी ठेवलं पाहिजे. वास्तविक आज देशाचे ते पंतप्रधान आहेत, देशाच्या पंतप्रधानांच्या बद्दल अशा प्रकारचे अतिशय ही विकृतीच म्हणावी लागेल. विकृत भाषा वापरायची, विकृतपणा दाखवायचा हे काही बरोबर नाहीये. ही आपल्या भारताची संस्कृती नाही, ही आपल्या भारताची परंपरा नाहीये. हे जे वास्तविक त्यांनी हे जे कोणी वक्तव्य केलं त्याच्याबद्दल ताबडतोब त्या पक्षाच्या लोकांनी सांगितलं पाहिजे, त्याच्याबद्दल माफी मागितली पाहिजे, दिलगिरी व्यक्त केली पाहिजे. आणि अशा वक्तव्याशी आम्ही अजिबात सहमत नाहीये. शेवटी ते देशाचे एकशे चाळीस कोटी जनतेचे पंतप्रधान आहेत, त्यांचा आदर आपण सगळ्यांनी केलाच
दादा,
दादा, दोन्ही ठाकरे
पाहिजे.
पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये दादा
एकत्र जर आले महापालिकेत अनेक ठिकाणी, मुंबई असेल, pune असेल, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर महायुतीला तोटा होईल असं बोललं जाते. तुम्हाला वाटतं असेसमेंट काय तुमचं?
महायुतीला
तोटा होईल असं बोललं जाते जर दोन्ही ठाकरे, नुकसान होईल.
नाही, कोणी एकत्र आलं आणि कोणी विभक्त राहिलं तरी शेवटी जनतेच्या मनात जे असतं ते घडत असतं. जनता जनार्दन हे सर्वस्व आहे, ते ठरवतात कुणाचं बटन दाबायचं आणि कुणाला निवडून आणायचं. काय होतं, मी अलीकडे एक बघितलं की निवडून एखादा पक्ष आला आणि त्यांना योग्य वाटलं तर ते म्हणतात की हे चांगलं आहे, काय तुमचं ईव्हीएम चांगलं आहे.
ईव्हीएम.
अरे काय, ईव्हीएम चांगलं आहे अशा पद्धतीनं काहीतरी ते बोलतात आणि जर नाही म्हटलं तर पराभूत झालं की म्हणायचं ईव्हीएम वर दोष ढकलायचा, हे पण बरोबर नाही. कारण तुम्ही बघा ना, महायुतीला आम्हाला लोकसभेला एकतीस जागा आमच्या पराभूत झाल्या, अवघ्या सतरा जागा आल्या. त्यावेळेस त्यांना सगळ्यांना ईव्हीएम चांगलं वाटलं. आम्ही ईव्हीएम बद्दल काही बोललो नाही, कारण तो जनतेने दिलेला कौल होता. परंतु तोच लाडक्या बहिणींच्या निर्णयामुळं आणि शेतकऱ्यांच्या निर्णयामुळं बदल झाला पाच महिन्यांनी की लगेच ईव्हीएमला दोष द्यायला सुरुवात केली. पण एक गोष्ट मी मान्य करीन, काही काही ठिकाणी दुबार नावं, तिबार नाम नावं किंवा एका मतदारसंघातली नावं दुसऱ्या भागात, अशा गोष्टी झाल्या आणि त्याचा अनुभव सगळ्यांनीच घेतला. म्हणजे याच्याबद्दल मी रवींद्र चव्हाण साहेबांचं पण स्टेटमेंट ऐकलं, माझ्याकडे पण बऱ्याच तक्रारी आल्या, मी पण माझ्याकडे तक्रार आल्यानंतर त्या जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगायचो की तपासून घ्या, किंवा माझ्याकडे पण काही असे पुरावे दाखवले गेले, फोटो तोच पण तीन ठिकाणी तीन नावं, उगीच किरकोळ असा बदल अशाही पद्धतीनं झाल्या. आमचं म्हणणं की असं ज्यावेळेस होतं त्यावेळेस याद्या बनवणाऱ्या अधिकाऱ्यांनी आणि निवडणूक आयोगाने त्या पूर्णपणे पारदर्शक कशा राहतील, त्याच्यामध्ये कधी कधी समजा एखादा एरिया मला मतदान करणारा नसेल तर तो अख्खाच्या अख्खा उचलतात आणि शेजारी देतात टाकून आणि तेवढी नावं कमी करतात. आणि मग ज्यावेळेस वोटिंगच्या वेळेस तो मतदार जातो त्याच वेळेस त्याला कळतं अरे माझं नाव नाही, माझं नाव नाही, मग कोणतरी सांगतं अरे तुझं नाव पलीकडं आहे. असं पण होता कामा नये. लोकशाही पद्धतीनं संविधानाने जो अधिकार आपल्याला दिला त्या पद्धतीनं निवडणुका व्हाव्यात हे माझंही स्पष्ट मत.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.